नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय सद्गुरू. मित्रांनो, तुम्ही बघितलंच असेल जे काही थंबनेल आपला टाकला आहे, या थंबनेलमध्ये जी काही माहिती आहे ती माहिती आता एका नामांकित म्हणजे एक चांगलं चॅनल आहे, news चॅनल, त्या news चॅनलच्या माध्यमातून देण्यात आली आहे, ते आपण दाखवू नाही शकत. पण आता याच्यामध्ये जे काही अठरा हजार रुपये पी एम किसानचे एकदाच तुमच्या खात्यामध्ये ट्रान्सफर होतील आणि नमो शेतकरीचे बारा हजार रुपये तुमच्या खात्यामध्ये ट्रान्सफर होतील, अशी माहिती या चॅनलच्या माध्यमातून देण्यात येत आहे. आता ही माहिती खरी की खोटी यामध्ये शेतकऱ्यांच्या मनामध्ये संभ्रम आहे आणि तो संभ्रम आता मित्रांनो आपण दूर करू शकतो. पण तोही दूर जरी केला तरी ते ज्यावेळेस खात्यामध्ये पैसे येतील त्याच वेळेस ते आपण ही बातमी खरी समजू शकतो. आता ही बातमी जी काही ज्यावेळेस पी एम किसान सन्मान निधी योजनेमध्ये काही चेंजेस झाले आणि काही चेंजेस झाल्यानंतर बहुतेक शेतकरी त्याच्यातनं वंचित झाले होते आणि मग मधले हप्ते जे शेतकऱ्यांना मिळाले नाही, जसे की बारावा हप्ता, तेरा, चौदा, पंधरा, सोळा असे जे काही हप्ते बहुतेक शेतकऱ्यांना मिळाले नाहीत, अशा शेतकरी वंचित राहिले होते. पण त्याच्यानंतर त्यांनी त्यांचं लँड सीडिंग, त्यांचं ई के वाय सी, त्यांचे डॉक्युमेंटेशन हे सगळे व्यवस्थितरित्या केल्यानंतर किंवा काही वडिलांच्या नावाने शेती होती ती मुलाच्या नावाने ट्रान्सफर झाली, मग हे सगळं करत असताना जे काही थकीत हप्ते होते ते थकीत हप्ते एकोणीसव्या हप्त्याबरोबर देण्या किंवा एकोणीसव्या हप्त्यानंतर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ट्रान्सफर करणं गरजेचं होतं, पण ते शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये ट्रान्सफर झाले न होते. आणि आता अशी माहिती समोर येते की जे काही राहिलेले हप्ते होते, जे हप्ते राहिले आहेत शेतकऱ्यांचे, ते हप्ते आता एकदाच म्हणजे एकाच वेळेस अठरा हजार रुपयांपर्यंत म्हणजे किती तर नऊ हप्ते ज्या शेतकऱ्यांचे रखडले होते आणि नमो शेतकरीमध्ये ज्या शेतकऱ्यांचे सहा हप्ते रखडले होते असे सर्व हप्ते मिळून एकदाच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ते ट्रान्सफर करण्यात येतील अशी माहिती येते. पण या संदर्भात आता पी एम किसानचं जे काही पोर्टल आहे त्याच्यावर कुठलीही अपडेट नाही आहे आणि नमो शेतकरीच्या पोर्टलवर देखील अपडेट नाही आहे. पण या संदर्भात अपडेट येऊ शकतं, कारण की निवडणुकांच्या धर्तीवर, निवडणुकांच्या तोंडावर असं शेतकऱ्यांना प्रलोभन देणं आणि शेतकऱ्यांना आपल्या बाजूने करणं हे प्रत्येक पार्टीचं काम असतं आणि ते भाजपा चांगल्याच पद्धतीने करतं आपल्याला माहिती आहे. पण हे सगळं करत असताना जर भलेही तुम्ही हे राहिलेले पैसे नका देऊ, पण शेतकऱ्यांना वेळेवर जी काही मदत आहे, शेतकऱ्यांचा जो काही सरसकट कर्जमाफीचा मुद्दा आहे, शेतकऱ्यांचा सरसकट कर्जमाफीचा विषय आहे, तो लवकरात लवकर सोडून तो शेतकऱ्यांना देण्यात यावा, सरसकट कर्जमाफी करण्यात यावी, एवढंच म्हणणं या व्हिडिओच्या माध्यमातून मित्रांनो. धन्यवाद.